अक्षय स्टार अक्षय. पहिला चेंडू फुला जायचा एक्स्ट्रा कव्हरवरती. अर्थात झेल टिपण्याची नामी संधी होती. झेल सुटतोय, जीवनदान मिळतंय अक्षय कदमला पहिल्या चेंडूवरती. अनुभवी गोलंदाज अर्पण होलसेकर. हो हो वेगवान चेंडू. या गोलंदाजाकडे वेग. यावेळी लोअर फुलटॉस चेंडू, गोलंदाजीचा अंदाज मनाशी बांधता येत नाही. प्रथमेश चिंदर रेवतळे संघ. यावेळी फुलटॉस, अर्थात नामी संधी होती. प्रथमेश चिंदरकरला संपर्क अचूक झाला नाही. यष्टीरक्षक संतोष तारे याच्या हातामध्ये चेंडू. सेकंड वरती अक्षय कदम वैयक्तिक एक या धावसंख्येवरती. पहिला गडी बाद झालाय मनोज इलेव्हन कणकवली क्रिकेट संघाचा. Right arm round wicket Arpan Holsekar. यावेळी इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय तो कव्हर क्षेत्रामध्ये. पहिली धाव वेगाने पूर्ण. अर्थात नकार दिला जातोय अक्षय कदम कडनं. स्ट्राईक स्वतःकडे ठेवतोय. अर्थात स्वतःच्या खांद्यांवरती मोठी जबाबदारी असेल म्हणून या ग्रीन पार्क रेवतळे मालवण मैदानावर. यावेळी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय शॉर्ट लेगच्या दिशेने. पहिली धाव वेगाने पूर्ण. अर्थात दुसरीही धाव निघाली असती, मात्र कुठेही जोखीम पत्करली गेली नाही अक्षय कदम कडनं. एकेरी धाव, त्या एकेरी धाव Prashant right arm over the wicket अक्षयसाठी. यावेळी मोठा फटका, चेंडू दिलाय डीप लॉंग सीमा रेषेच्या बाहेर. षटकार. चांगला फटका म्हणावा लागेल अक्षय कदम एक चापेल इचोरी मैदानावरती. यावेळी चेंडू मधल्या डाव्या यष्टीवरून जाणारा चेंडू, चेंडू चकवतोय त्याला मनोज इलेव्हन कसमल कणकवली संघ. यावेळी फटका नक्कीच सिली मिडॉनवरती चेंडूचा प्रवास समाप्त झालाय. एकेरी धाव घेण्याची संधीच्या एकेरी धावसंख्येने सांघिक धावसंख्या ही दुहेरी अंकात पाहायला मिळत आहे. दहा धावा, एक गडी बाद. आमच्यासोबत गुणलेखक कल्पेश रोगे. यावेळी स्ट्राईक, त्याचबरोबर आक्रमकता याही खेळाडूकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. फ्लाइंग स्लिप मध्ये क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय शशांक. यावेळी यावेळी आउटसाईड ऑफ चेंडू होता. शरीराचं बुलून खेळण्याचा प्रयत्न. यावेळी फटका खेळण्याचा प्रयत्न, कमजोर फटका, संपर्क अचूक नव्हता. एकेरी धाव यावेळी पूर्ण होताना दिसतोय ती मनोज इलेव्हन कणकवली क्रिकेट संघाला. अकरा धावा धावफलकावर.
यावेळी खेळायचा प्रयत्न होता ऑफ साईडला, मात्र चेंडू जातो शॉर्ट थर्डमॅनच्या दिशेने. घोषित स्वरूपाची एकेरी धाव, ज्या एकेरी धावसंख्येने धावसंख्येत बदल होताना दिसतोय. बारा धावा धावफलकावरती, दोन षटक बारा. कौस्तुभ यावेळी नॉन स्ट्रायकर वरती फुलटॉस करता तेवढा फायदा उठवता आला नाही कौस्तुभला. चेहऱ्यावरती निराशा स्पष्ट पाहायला मिळाली कौस्तुभच्या, कारण या चेंडूवरती मोठा फटका निघाला होता. यावेळी फुलटॉस लॉस करणारा चेंडू डीप लॉंग सीमारेषेच्या बाहेर, गगनभेदी गगनचुंबी षटकार. अर्थात ज्या पहिल्या चेंडूवरती जी चुकी झाली होती तीच चूक यावेळी अनुज पुन्हा करताना दिसतो. पंचांच्या ताब्यात आहे right arm over the wicket Anuj. यावेळी खराब चेंडू, दिशा बदलली आहे, परिणाम तो चेंडू लॉंग सीमारेषेच्या बाहेर. बॅक टू बॅक दुसरा षटकार. हो, यावेळी चांगला चेंडू खाली राहतोय. सबमरीन डिलिव्हरी कमबॅक केलाय गोलंदाज अनुजने. चेंडू निर्धाव करला जातो. शेवटचा दोन चेंडूचा खेळ बाकी असेल. धाव फलक स्थिरावलाय पंचवीस, एक गडी बाद. स्पर्धेचं हे दुसरं पर्व आणि ग्रँड फिनाले महाअंतिम मधला पुढचा चौथा संघ असेल सेमीफायनल मध्ये दाखल होणारा. यावेळी अशा प्रकारचे चेंडू मिड विकेटवर चेंडूचा प्रवास समाप्त. एकेरी धाव पूर्ण झाली. पावलं वळतात दुहेरी धावसंख्येकडे आणि दोन धावा यावेळी पूर्ण होताना दिसत आहेत. कौस्तुभ तांबेच्या यावेळी इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, चेंडू येतोय कव्हर क्षेत्रामध्ये. पहिली धाव वेगाने दुहेरी धावसंख्येकडे प्रयत्न, क्षेत्ररक्षक अडखळतोय. दोन धावा यावेळी पूर्ण झाल्या आणि दुहेरी धावसंख्येने एकोणतीस धावा धावफलकावर. दोन षटकांमध्ये बारा धावा होत्या. तिसरं षटक अनुजचं पाहायला मिळालं. धावफलक एकोणतीस, सन्मानपूर्वक धावसंख्या पाहायला मिळाली. तीस धावांचा पाठलाग करावा.
कलमठ संघाच्या बाजूने खेळताना पहिला चेंडू बिमर पद्धतीचा, पंचांचा इशारा येतोय नो आहे आणि घोषांकित क्षेत्रात चेंडू जातोय, म्हणजे टोटल दोन धावा मिळतील आणि घोषांकित स्वरूपातली एक धाव यावेळेस लेग अंतरे बघता बघता चेंडू जातोय सीमारेषे पार सहा धावांसाठी. पहिल्या चेंडूवरती आक्रमण चढवलंय, त्या फटक्यावरती सहा धावा मिळाल्या. यावेळी आणखी एक मोठा फटका, झेल उडालाय, मात्र नो मॅन्स लँड क्षेत्रात झेल विसावताना आपल्याला पाहायला मिळतो. एका लेग स्वरूपाची दुसऱ्या धावेचा प्रयत्न क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळाला. अगदी झाडे झुडपामध्ये जाऊन चेंडू शोधून काढलाय. दोन धाव आणि दोन धावांची असेल आवश्यकता. यावेळी हलक्या हाताने तटवलाय. एक धाव निश्चित स्वरूपाची, दुसऱ्या धावेचा देखील प्रयत्न केला जाईल. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका मारल्यानंतर धावून धावा काढल्या जात आहेत. बघता बघता धावसंख्या पोहोचते तब्बल बारा. हे देखील पाहणं गरजेचं. यावेळी आणखी एक मोठा फटका. बघता बघता चेंडू येतोय सीमारेषे पार सहा धावांसाठी. निश्चितपणे पहिल्या षटकामध्ये आपण बघतोय सहा चेंडू. या षटकातील पाचवा चेंडू. यावेळेस चांगला चेंडू, समोर बाजूचा चेंडू होता, पॅडवरती आदळला आहे. निर्धाव चेंडूची होते सांगता. धावसंख्या आपण बघितली तर धावसंख्या अठरा धावांवरती. अजूनही जर विचार केला तर बारा धावांची आहे आवश्यकता, म्हणजे तेरा चेंडू शिल्लक आहेत, बारा धावा बनवायच्या आहेत. काय होतंय पाहावं लागेल. अक्षयचा असेल पुढचा चेंडू. यावेळी फुल मोठा फटका, पुन्हा एक आलेला षटकार. बघता बघता पहिल्या षटकामध्ये तब्बल चोवीस धावांची नोंदणी वेदांतने केलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्याचा निर्वाह दिलाय.
ती कलमठ असत.
यावेळी मोठा फटका मारायचा प्रयत्न केला आहे, मात्र प्रयत्न फसतोय. एक धाव मात्र मिळेल.
कलमठ.
आता मात्र उर्वरित अकरा चेंडू आपल्याला पाहायला मिळेल. बॉलर नेम प्रथमेश. यावेळी मोठा फटका मारायचा प्रयत्न, प्रयत्न फसतोय. निर्धाव चेंडूची होते सांगता. वारंवार मोठा फटका मारायचा प्रयत्न होतोय, मात्र प्रयत्न फसवला गेलाय. तर दोन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. जवळपास औपचारिकता शिल्लक राहिली की काय असं म्हणावं लागेल. यावेळी दिशा भरकटली जाते.
अडवून होय होतं.
काय होतंय, काय घडतंय, काय बिघडतंय. मोठा फटका मारायचा प्रयत्न, बॅटची एज, एक धाव निश्चित स्वरूपाची. आता मात्र फक्त मोठा फटका मारायचा प्रयत्न, प्रयत्न असफल. दोन धावांची आहे आवश्यकता. मोठा फटका, बघता बघता चेंडू होतो फरार. येतात सहा धावा आणि या सहा धावाच्या साहाय्याने.